आज आपण मस्तपैकी अशी रस puri बनवणार आहोत. भाजी पोळी खायचा कंटाळा आला असेल तर मस्तपैकी अशी raspuri बनवा, एकदम फटाफट तयारही होते आणि मस्तपैकी असं मजाही येते. तर एकदम सिंपल सोबर असा मेनू आणि खूप छान लागतो, नक्की करून बघा फटाफट असा. तर चला मग इथे मी रसपुरीची रेसिपीसाठी puri जे बनवली आहे त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलं, ते चाळून घेतलेलं आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही साधंही आपलं घेत असाल तर ते चाळून घ्या, म्हणजे पुऱ्या मस्त होतात. नंतर त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं, चव लागायला पाहिजे म्हणून, आणि थोडं थोडं पाणी टाकून चांगला असा घट्ट सर असा उंडा मळून घेतला. एकदम सैल नाही आणि एकदम असा कडक पण नाही. तर बघू शकता तुम्ही, दिसत असेल तुम्हाला, अशा प्रकारे चांगला उंडा मळून घेतला. आणि आता याला जे आहे रेस्ट करायला ठेवायचं दहा ते पंधरा मिनटं, तर झाकून ठेवून द्यायचं. इथे मी डब्बा आहे माझ्याकडे, त्याने झाकून ठेवते, रेस्ट करायला ठेवते, चांगला मुरून जातो, मग पुऱ्या छान होतात. नंतर इथे मी घेतलेले आहे आंबे, तर हा आहे दशेरी आंबा आणि याला मी पंधरा मिनटं तरी पाण्यात ठेवलेलं होतं, म्हणजे त्याचा जो चीक आहे वरचा वगैरे निघून गेला पाहिजे. आणि आता काय करायचं की याची जे मुखी आहे ती काढायची, फटाफट असं तयार होतं. मुखी काढून घ्यायची आणि याचे चिरे करून घ्यायच्या. तर मी जेवढे पण चार आंबे आहेत तर त्याच्या चिऱ्या करून घेते. आता आम्ही आज तिघच जण आहे, तर आम्हाला आवडतं हे raspuri, त्याच्यामुळे फटाफट असं बनवून घेतलं. तर चिऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता डायरेक्टली मी चिऱ्या घेतल्या आणि एक चम्मच घेतला, आंब्याची चिरी आणि चम्मच, त्यांनी पूर्ण गर मिक्सरच्या पॉटमध्ये डायरेक्टली टाकला, भांडे न भरवता. आणि दशेरी आंबा थोडासा म्हणजे गोडच राहतो, साखर कमीच टाकायची, नाही तर खूप गोड गोड चांगलं लागत नाही. तर अगदी हा कपच्या थोडी कमीच इथे साखर मी वापरलेली आहे. नंतर थोडंसं मीठ टाकलं, बर्फाचे तुकडे टाकले, वाटलं तर पुन्हा तुम्ही इथे बर्फाचे तुकडे टाकू शकता. आणि चांगलं असं एक दोन चक्कर इथे फिरवून घेतलं. नंतर aambyacha ras एकदम रेडी आहे, बघू शकता तुम्ही. आता एवढा गाढा तर आपण खाऊ नाही ना, थोडंसं पाच ते सहा चमचे पाणी इथे घेतलेलं आहे मी, म्हणजे साधारण एक कपच्या जवळपास, आणि मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून दिलं. ते सगळं पुसून बघू शकता अशा प्रकारे आपला रस जो आहे दिसत आहे. आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. तुम्हाला अजून दाटसर किंवा थोडा पातळ आवडत असेल तर तुम्ही ते प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. ते इथे झाकून ठेवलेलं आहे. आता आपला aambyacha ras बनवतपर्यंत दहा ते पंधरा मिनटं झालेले होते. छान अशी कणिक पण चांगली मुरून गेलेली आहे, तरीसुद्धा चांगली अशी एकदा मस्तपैकी त्याची मॉलिश करायची. थोडंसं तेलाचा हात घेतला मी आणि चांगल्या प्रकारे अशी मॉलिश करून घेतल्यानंतर याचे आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला पटापट असं पुऱ्या बनवता येईल तेल तापल्यानंतर, आणि वेळही नाही गेला पाहिजे आपला त्यासाठी. तर इथे थोडंसं मी तेल घेतलं, त्याला लावून घेतलं आणि पुन्हा एकदा थोडीशी मॉलिश केली. आता जे आहे पटापट असे गोळे बनवून घेतले.
तुम्हाला ज्या साईजच्या पुऱ्या पाहिजे त्या साईजचे तुम्ही इथे गोळे बनवू शकता. छोट्या मोठे, कोणाला मोठी पुरी आवडते किंवा जास्त लोकं असले तर मोठ्या मोठ्याच पुऱ्या बनवतो आपण. तर इथे मी छोट्या छोट्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. तर एवढे बॉल्स झाले. आता हे एकामेकाला चिपकले नाही पाहिजेत म्हणून थोडंसं तेल टाकलं आणि अशा प्रकारे हलवून घेतलं, म्हणजे चिपकणार नाही. तर इथे आपण क घोळणसुद्धा म्हणजे कणिकसुद्धा लावू शकत होतो, पण मी इथे कणिक नाही लावलेली, कारण की मग तेलामध्ये जर ते गेली तर मग तेल कसं काळे होत काळंही होते आणि पुऱ्यांना ते चिपकते, मग पुऱ्या चांगल्या दिसत नाही. त्यामुळे तेल लावून मी इथे पुऱ्या बनवत आहे. तर छान अशा एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाड पण नाही अशा प्रकारच्या पुऱ्या इथे लाटून घ्यायच्या आहेत. आणि तोपर्यंत इकडे जे आहे तेल तापून राहिलेलं आहे, मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे पुऱ्या करून घेतल्या आणि इथे तेलसुद्धा चांगलं असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर बघू शकता. आणि गरम तेलामध्येच ह्या तळायच्या, कोयमा तेलात बिलकुल तळायच्या नाही, नाहीतर ऑइल पकडल्याशिवाय राहणार नाही आणि ऑइली होतील ह्या पुऱ्या ज्या आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आहे थोड्या गरम तेलामध्येच हे तळून घ्या चांगले कडकडीत. छान अशा टम्म फुगतात आणि दोन्ही साईडने चांगल्या अशा तळून घ्या. तर बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि दिसल्याबरोबर बघू शकता मला अशी खावीशी वाटत आहे. तुमचंही असंच होत असेल ना. तर बघू शकता दुसरीसुद्धा puri एक नंबर अशी टम्म फुगलेली आहे. तर आता हिला पलटी करून घेऊ. एक साईड चांगला शिजला की दुसरा साईड पलटी करून घ्यायचा आणि दुसरा साईडसुद्धा चांगला असा शिजवून घ्यायचा. मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी इथे तळून घेते, काही थोड्या राहू देते कारण की मग नंतर मुलगा क्लासला गेला आहे तर त्यासाठी मग मी नंतर तळून देईल. तर आम्हाला जेवढ्या खायच्या आहे तर तेवढ्या आम्ही तळून घेतल्या. आता सर्व करून घ्यायचं मस्तपैकी असं. तर बघू शकता पुऱ्या किती वेळ झाला तरीसुद्धा टम्म अशा फुगलेल्या आहेत. आणि इथे aambyacha ras, आहा जबरदस्त लागते, किंवा तुम्ही कुरडईसुद्धा खाऊ शकता यासोबत, खूप छान लागतात, नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही व्हिडिओ पाहता आणि एक लाईकसुद्धा करत नाही, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या बाजूची बटन बेल आयकॉन तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही रेसिपी किंवा व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघू शकता puri मस्त अशी तोडली आणि aambyacha ras, आ हा हा तोंडाला पाणी सुटलंच आहे. तर चला मग आता पटकन सबस्क्राईब करा आणि पटकन आंबे आणा, करून बघा, मस्त खा, स्वस्त राहा. बाय.